Solapur जिल्ह्यावर जी पावसाची पुराची परिस्थिती आहे, त्या परिस्थितीसाठी सोलापुरातील एक गेल्या एकवीस वर्षापासून कार्यरत असलेली संस्था आस्था सामाजिक संस्था, ह्या संस्थेच्या वतीनं सर्व पूरग्रस्तांना सोलापूर जिल्ह्यातील आठ गावाला ह्या संस्थेनं दत्तक घेतला आहे व दत्तक घेऊन तिथल्या पूरग्रस्तांसाठी अंगावरचे कपडे असतील, खायचं अन्नधान्य असेल, साबण असेल, पेस्ट असेल, खोबरं तेल, जीवनावश्यक वस्तू, ह्या सगळ्या वस्तू देण्याचा मानस ह्या संस्थेनं केला आहे. त्या संस्थेस पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमच्या गीता गाऊन फाउंडेशन ह्या संस्थेच्या वतीनं त्यांना पन्नास डझन वह्या आज आम्ही त्यांना इथं सुपूर्द करतो आहे. कारण ह्या संस्थेचं कार्य पाहता चांगलं कार्य आहे म्हणून आम्ही ह्या संस्थेच्या पाठीमागं कायम असतो आणि राहणार आहे. व हे जेव्हा पन्नास डझन वह्या आम्ही देत आहोत, त्या देण्यासाठी आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीरंग महाराज औसेकर यांच्या संकल्पनेतून आम्ही हे पन्नास डझन वह्या देतो आहे. ह्या वह्या देण्यासाठी माझ्यासोबत आज संस्थेचे सर्व संचालक स हजर आहेत व तसेच आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विवेकानंद तालिकोटी व संस्थेचे खजिनदार सुहास छंचुरे आणि मी स्वतः या संस्थेचा सचिव आहे. आज या ठिकाणी आम्ही त्या संस्थेला फुलं फुलाची पाकळी म्हणून एक पन्नास डझन वह्याची मदत करतो आहे. धन्यवाद.